2024 मध्ये झालेल्या Maharashtra विधानसभा निवडणुकीतील हडपसर मतदारसंघातील मतमोजणीवरून निर्माण झालेल्या वादाला अद्याप पूर्णविराम मिळालेला नाहीये. दरम्यान निवडणूक आयोगाने मोजणीचे आदेश दिल्यानंतर 25 जुलै 2025 ते 2 ऑगस्ट 2025 या कालावधीत पुनर्मोजणी होणार होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयातील प्रकरणाचा निकाल अद्याप न लागल्यामुळे पुनर्मोजणीत तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या असून ती पुढे ढकलण्यात आली आहे. विलंब झाला तरी विजय न्यायाचाच होणार आहे. ही मोजणी केवळ पुढे ढकलण्यात आली आहे, रद्द झालेली नाहीये. जेव्हा ही मोजणी होईल तेव्हा खरे सत्य जगासमोर येईल, अशी प्रतिक्रिया प्रशांत जगताप यांनी दिली आहे.
मागच्या 10 दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने आमच्या 27 EVMचा पुनर्मतमोजणीचा कार्यक्रम लावला होता. पण दरम्यानच्या काळातली माझी उच्च न्यायालयाची याचिका ही प्रलंबित असल्यामुळे ती बाब निवडणूक कार्यालयाला आम्ही निदर्शनास आणून दिली. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने उच्च न्यायालयामध्ये आमच्या याचिकेच्या संदर्भातली जी काही कार्यपद्धती आहे किंवा एकूणच काय नेमकी परिस्थिती आहे ती समजून घेतल्यानंतर माझी ही पुनर्मतमोजणी ही स्थगित केली. ती रद्द केली नसून माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचा पुढील निकाल येस्तोवर ही मतमोजणी स्थगित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे एकीकडे माझी पुनर्मतमोजणी पुढच्या काळात नक्की होईल, त्याचबरोबर निवडणुकीत झालेल्या वेगवेगळ्या गोंधळाच्या संदर्भामध्ये किंवा केलेल्या गडबडीच्या संदर्भातला योग्य तो निकाल माननीय मुंबई उच्च न्यायालय नक्की देईल याची मला खात्री आहे.